ज्या पद्धतीने गणेशोत्सवात गणपती बसवले जातात त्याच पद्धतीने गुरुवार पेठेत अशा प्रकारे ताबूत जे आहेत ते बसवले जातात. हे जे ताबूत आहे यांना पेशवेकालीन इतिहास देखील आहे. हे ताबूत जे आहे ते आज यांची मिरवणूक निघते. ही मिरवणूक निघाल्यानंतर खरं तर पेशवेकालीन इतिहास जो आहे त्याप्रमाणे ह्या मिरवणुकीला जो आहे ते या ताबूतला जे आहे ते खरं तर शनिवार वाड्यापाशी गेल्यावर एक तोफांची सलामी जी आहे ती देखील दिली जायची. नेमकं हे ताबूत म्हणजे काय आहे आणि तुमच्या ताबूतचा काय इतिहास आहे तो एकदा अगदी थोडक्यात सांगा.
ताबूत म्हणजे हे इमाम हसन हुसेनच्या आठवणीत हे बसवलं जातं ताबूत. आणि आमच्या ताबूतचा इतिहास असा आहे की हा पेशवेकालीन ताबूत आहे. हे डावी उजवीचा हा ताबूताला मान आहे. पेशव्या निशाणी आहे आमच्याकडे ती आहे. आम्ही डावी उजवीमध्ये ती जिंकली होती पेशव्यांच्या. आणि हा ताबूत जेव्हा शनिवारवाड्यापाशी जायचा तर तोफांची सलामी, पेशव्यांच्या तोफांची सलामी यांना द्यायची. आणि हा स्वतः लोकमान्य टिळक आणि गोपाळकृष्ण आगरकर ह्या ताबूतमध्ये मिरवणुकीमध्ये सामील व्हायचे. आणि हा ताबूत हा असा ताबूत आहे की हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे हा ताबूत. तर असंख्य आमचे हिंदू बांधव पण ह्याच्यात खूप मोठ्या प्रमाणात सहभागी होतात.
नक्कीच हिंदू मुस्लिम जे आहेत ते एकतेचं हे खरं तर म्हणून तुम्ही हे सर्व मिरवणुकीत एकत्रित येता आणि याच मिरवणुकीचा जो परिणाम आहे तो मग काय चांगला पाहायला मिळतो पुढे?
कसं आहे बघा मॅडम, ते म्हणतात ना, मंदिर मस्जिद और ना गिरजा घर का है, सारा झगडा महलों के अंदर का है. तर इथं आमच्या इथं काही असं प्रॉब्लेम नाही. आम्ही एकदम जाती सलोख्याने राहतो. गणपती असले की मी मिरवणुकीमध्ये सामील होतो, दिवाळी असले की मी त्यांच्या घरी राहतो, ईद असली की ते आमच्या घरी येतात. तर असं एकदम आमच्या इथं काही असं प्रॉब्लेम नाही आहे. कुठेही काही घडलं तरी आम्ही आजपर्यंत आमच्या गौराईत किंवा गुरुवार पेठेत असं काही घडलेलं नाही.
नक्कीच फोटो आहे तुमच्या हातामध्ये हा, तर याच्यामध्ये लोकमान्य टिळक जे आहेत ते देखील या ताबूतच्या मिरवणुकीत सहभागी झाले तसं सांगितलं. नेमकं काय इतिहास आहे?
ते जातीय सलोखा एकत्र यावा, इंग्रजांविरुद्ध समाज एकत्र यावं म्हणून लोकमान्य टिळक हे स्वतः हे मिरवणुकीत सामील व्हायचे.
नक्कीच अनेक हिंदू बांधव देखील आहेत तिथे. आपण जर पाहिलं तर या ताबूतच्या मिरवणुकीत तुम्ही देखील सहभागी होता. नेमकं काय इतिहास आहे, कसा प्रकारे एकत्रित येत तुमच्याकडून ही मिरवणूक जी आहे ती काढली जाते?
नाही, गेली अनेक वर्ष, वर्षानुवर्ष हा ताबूत बसवला जातो. या ताबूतामध्ये मुस्लिम बांधव आणि हे आमचं मेन जे आहे बाणेकर परिवार, बाणेकर परिवार आणि गौरी मित्रमंडळातील आणि या भागातील सर्व हिंदू बांधव पूर्णपणे मोठ्या क्षमतेने या मिरवणुकीमध्ये सामील होतात. जन्मापासून मृत्यूपर्यंत आम्ही त्यांच्या कार्यक्रमामध्ये असतो आणि ते आमच्या कार्यक्रमामध्ये कंटिन्यू असतात. आमच्या इथे असं जातीयवाद किंवा हा काही नाही आहे, सर्वजण एकत्र मिळून ते आम्ही हा कार्यक्रम साजरा करतो.
तर आता मिरवणूक किती वाजता निघणार आणि कुठून कशी असणार आहे याचा मार्ग?
मिरवणूक आता 5-5:30ला इथनं निघेल. त्यामध्ये इथे पूजा केली जाते. पूजा करून चौकामधनं सरळ फडगेट, फडगेटवरनं समाधान चौक, समाधान चौकातनं शनिवारवाडा, शनिवारवाड्याला गोर फेरी मारून ज्यावेळेस ताबूत शनिवारवाड्याच्या समोर यायचा तिथे पहिले सलामी दिली जायची आणि सलामी होऊन नंतर मग पुढे विसर्जनासाठी संगमावर जातो ताबूत.
संगम. आणि दगडूशेठ हलवाईला आमच्यातर्फे ताबुतातर्फे वर्षानुवर्ष हार चढवला जातो आणि त्यांच्याकडनं पण आम्हाला नारळ वगैरे देऊन सत्कार केला जातो.
अशी मिरवणूक असते.
नक्कीच. तर अशा प्रकारचा हा ताबूतचा जो इतिहास आहे तो आपण पाहिला आणि आता आजच जे आहे ते या ताबूतची मिरवणूक निघणार आहे. एकूणच सर्व हिंदू आणि मुस्लिम बांधव जे आहेत ते एकत्रित येतात, प्रसाद घेतात आणि एकूणच या मिरवणुकीत जे आहेत ते सहभागी होतात. मोना येनपुरे, Civic Mirror.